हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शरीराला थंडावा देणारी एक लाडूची रेसिपी शेअर करत आहे. या वाढत्या उकाड्यामध्ये हे लाडू शरीराला अतिशय पौष्टिक आहेत आणि थंडावा सुद्धा देतात. तर आज मी बनवत आहे मूग डाळीचे पौष्टिक असे लाडू. चला मग सुरू करूया. तर हे लाडू बनवण्यासाठी 1 कप एवढी बिना सालाची मुगाची जी डाळ असते ती घेतलेली आहे. याला डाळवा सुद्धा म्हणतात. ही मुगाची डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची स्वच्छ 2 ते 3 वेळा, म्हणजे याच्यावर जोपर्यंत क्लिअर पाणी येत नाही तोपर्यंत धुवायची आणि याचं हे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आणि डाळ अशी सुकी घ्यायची. आता ही जी डाळ आहे ती आता भाजून घ्यायची आपल्याला. तर एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप टाकलेलं आहे आणि तूप तापलं की यामध्ये धुवून ठेवलेली जी मुगाची डाळ आहे ती घालायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर जोपर्यंत ही क्रिस्पी होत नाही, याचा कलर चेंज होत नाही, थोडं गोल्डन असं कलर येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आणि फिरवत फिरवत भाजायची, जेणेकरून संपूर्ण डाळ व्यवस्थित भाजल्या जाईल. तर इथे बघा डाळ छान भाजल्या गेलेली आहे, याचा कलर चेंज झालेला आहे, थोडासा गोल्डन असा कलर आलेला आहे आणि डाळीने जे तूप घेतलं होतं, ॲब्सॉर्ब केलं होतं, ती डाळ आता सोडायला लागली आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे. गॅस बंद करून ही डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची. डाळ थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी डाळ आहे ती घ्यायची. एकाच वेळा संपूर्ण डाळ मिक्सरमधून बारीक करता येईल तर एकाच वेळेला करायचं किंवा बॅचेसमध्येही करू शकता. त्या डाळीचं अशा प्रकारे पावडर करून घ्यायचं, एकदम रवाळ असं पावडर तयार करायचं. त्यानंतर या डाळीमध्ये अर्धा कप, ज्या कपने मूग डाळ घेतली होती त्याच कपने अर्धा कप एवढं गुळाचं पावडर घेतलंय. तुम्ही गुळही घेऊ शकता किंवा या जागी पिठी साखर सुद्धा वापरू शकता, पण गुळामुळे थोडे हेल्दी होतात म्हणून मी इथे गूळ वापरलाय. गूळ घालून सुद्धा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि तयार झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये मी 1 चम्मच तूप घेतलाय, त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घेतले आहेत काही, जसं काजू, बदाम, पिस्ता घेतला आहे आणि किशमिश पण घेताय मी. तुम्ही आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. हे ड्रायफ्रुट्स सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आणि सोनेरी रंगावर परतले की तयार केलेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे. फ्लेवरिंगसाठी वेलची पावडर टाकायची, 1 चम्मच परत तूप घालायचं यामध्ये, म्हणजे बाइंडिंग येईल, लाडू इझिली वळल्या जातील. तूप घातल्यानंतर आता व्यवस्थित हाताने असं चुरून चुरून याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून डाळीचा जो प्रत्येक दाणा आहे, प्रत्येक कण आहे त्याला हे तूप लागलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करायचं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी एकदम हातामध्ये त्याला घासून घासून असं मिक्स करत आहे, जेणेकरून सगळ्या प्रत्येक कणाला हा तूप व्यवस्थित लागला जाईल.
तर बघा इथे मुठी बांधून बघत आहे तर लाडू वळत आहे, म्हणजे आता लाडू आपण वळून घेऊ शकतो. जर तुम्हाला हे मिश्रण सुकं वाटत असेल तर थोडं तूप तुम्ही यामध्ये अजून घालू शकता. तर आता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी एकदम परफेक्ट झालेलं आहे. मी अशा प्रकारे लाडू वळून घेतलेले आहेत. लाडू गोलच यायला पाहिजे असं काही नाही आहे, जसे तुम्हाला लाडू बनवता येतील त्या प्रकारे तुम्ही लाडू बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे हा लाडू बनवून घेतलेला आहे मी. माझा तर लाडू गोल झालेला आहे, तुमचा कसा होते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे सगळेच लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि हे पौष्टिक या तापत्या उन्हामध्ये शरीराला अतिशय थंडावा देणारे मूग डाळीचे लाडू अतिशय खुसखुशीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.